पण.
नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छोले चण्याची भाजी. पहिला आपण तेल टाकलं आहे, त्यात थोडीशी मोहरी आणि नंतर आपण कांदा टाकतोय. कांदा जरा चांगला परतून घ्यायचा आहे, थोडासा लालसर व्हायला द्यायचा कांदा. हे आपण जी भाजी बनवणार ते आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहे. त्यानंतर आपलं साहित्य बघून घ्या. कढीपत्ता, अद्रक लसूण आणि टोमॅटो. हा आपण कढीपत्ता टाकला आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट. कढीपत्ता हा डायरेक्ट तेलात नाही टाकायचा, नंतर टाकायचा, कारण तो जर जळाला तर त्याची टेस्ट नाही येत. थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला चांगला फ्राय करायला द्यायचं, म्हणजे थोडंसं नरम व्हायला पाहिजे कांदा. जेव्हा तो कांदा थोडा मेल्ट होईल तेव्हा त्याची टेस्ट येईल. आणि ही भाजी आपण कोकणी पद्धतीने करणार आहे, जसं आपलं वाटण वगैरे असतं मसाला. आता आपण त्यात टोमॅटो ॲड करणार आहोत. टोमॅटो आणि कांदा एकजीव करून घ्यायचा आहे तुम्हाला. हा चांगला फ्राय व्हायला द्यायचा. ओके, चांगला परतून घेतलेला आहे आपण. त्यानंतर जे आपलं मालवणी पद्धतीचं वाटण आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पहा वाटण आहे, त्याच्यामध्ये ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, लसूण, आलं अशा गोष्टी आहेत. गरम मसाला पण टाकलेला आहे याच्यामध्ये. म्हणजे पूर्णपणे एक वाटण, मालवणी पद्धतीचं वाटण आहे ते आपण त्याच्यात ॲड करणार आहोत. वाटण आपण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते त्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तर सगळ्यांचा एकजीव करून घ्यायचं आहे. ते ऑलरेडी वाटण भाजलेलं आहे, त्यामुळे ते जास्त भाजण्याची पण गरज नाही आहे. फक्त तेलात जस्ट एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर थोडीशी आपण हळद टाकतो त्याच्यामध्ये. त्यानंतर लाल तिखट, मालवणी लाल तिखट. त्यानंतर परत आपण त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण स्पेशल छोले मसाला टाकणार आहे. हा बघू शकता एव्हरेस्टचा छोले मसाला, हा सगळेजणच वापरत असतील, तो आपण एक त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यानंतर परत एकदा आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण स्पेशल गरम मसाला आहे हा त्याच्यात सगळे गरम मसाल्याचे टाकलेले आहेत आपण पदार्थ. तो एक स्पेशल बनवलेला आहे घरगुती गरम मसाला, तो आपण टाकला याच्यात. चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं आहे. जेवढे गरम मसाल्याने जेवढे आपण जे मसाला वगैरे टाकलेला आहे ते चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला चांगली टेस्ट येईल.
तेल सुटेपर्यंत, तेल
आणि त्याला कसं साईडने असं ना तेल सुटायला पाहिजे, तेव्हा आपण समजू शकतो की हे चांगलं भाजलेलं आहे करून. जर तुम्ही असं कच्चं ठेवलात तर तुम्हाला ती पाहिजे तशी टेस्ट नाही येणार. हे आपले छोले आहेत. ह्याला आपण काल रात्रीपासून भिजत ठेवले होते.
त्याच्यामध्ये
त्याच्यानंतर आपण हे सकाळी उकडून घेतले.
उकडले, त्याच्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी, तेजपत्ता आणि दालचिनी.
उकडताना आपण काय टाकलं याच्यामध्ये? तेजपत्ता आणि दालचिनी टाकलेली आहे. आता हे जवळजवळ आपला मसाला हा रेडी झालेला आहे, कारण याचे बघू शकता तुम्ही साईडने तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत डायरेक्टली छोले जे आपण उकळून घेतलेले आहेत ते. आणि याला कमीत कमी किती मिनिटं शिजायला द्यायचं आपण?
10-15 मिनिट.
15 ते 20 मिनिटांना आपण शिजायला द्यायचा, कारण हे कसं आहे, जे आपण ऑलरेडी उकडून तर घेतलेले आहेत चणे, फक्त याचा जो मसाला आहे त्याला एक चांगली उकळ यायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही सर्व करू शकता.
स्मॅश करून टाकायचं.
थोडेसे चणे आहेत ना असे स्मॅश करायचे, त्याने कसा थिकनेस येतो एक, असं ग्रेव्हीला ना थिकनेस येतो. हा स्पेशल आहे, जास्त करून लोक करत नसतील, पण याला थोडंसं स्मॅश केलं ना मग त्याला एक थिकनेस पण येतो चांगला. हे आपण त्यात ॲड करून घेऊ.
बघू शकता तुम्ही किती छान कलर आलाय त्याला. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. मीठ हे थोडंसं सुरुवातीला कमीच टाकायचं, त्यानंतर ॲड करता येतं. जर मीठ जास्त झालं तर तुम्ही त्याला काही करू शकत नाही. आपण याला कमीत कमी 10 ते 15 मिनटं उकळी देऊ, त्यानंतर आपण भेटू. मित्रांनो बघू शकता कशी उकळी आलेली आहे. अशी चांगली उकळी यायला पाहिजे. आणि नंतर थोडा वेळ आपण त्याला झाकण मारून ठेवू, म्हणजे ते जेणेकरून लवकरात लवकर शिजेल. मित्रांनो जवळजवळ आपली 15 ते 20 मिनटं होत आलेली आहेत. त्यानंतर आता आपण त्याच्यावरती काय करणार आहोत, अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण सर्व करायला रेडी. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. टेस्टला पण तेवढीच चांगली लागते मालवणी पद्धतीची छोलेची भाजी.